नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी तेवीसशे साठ, सरसंद्र पंचवीसशे बारा, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चोवीसशे वीस, सरसंद्र सव्वीसशे शहात्तर, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे तेहतीस रुपये क्विंटल जाते. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार नव्वद, सरसंद्र पाच हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक शंभर क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे साठ, सरसंद्र सहा हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र सहा हजार तीनशे बावन्न, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पंधरा क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी आठ हजार आठशे, सरसंद्र आठ हजार नऊशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर नऊ हजार शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक पाचशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचावन्न, सरसंद्र चार हजार एकशे त्रेपन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.